नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे अमरावती जिल्ह्यामधील वरुड तालुक्यामध्ये. तर इथे आपण संत्र्याच्या बागेची पाण्याची पद्धत बघण्यासाठी आलो आहे. पाणी कसं देते, झाडाची कंडिशन कशी आहे. तर हे बघा, यांचे वाफे किती लांब आहे खोडापासून. जवळपास एक 6 फुटाचा एक वाफा केला आहे. 6-6 फूट, चारी बाजूनी 6-6 फुटाचा वाफा. आणि हा एक त्यांचा दंड आहे, म्हणजे इथून त्यांचं पाणी आतमध्ये जाते. अशा पद्धतीने पाणी दिल्यामुळे सगळी जमीन ओली होते, सगळ्या मुळांना सारखं पाणी भेटते. पण एक कंडिशन आहे की तेवढंच पाणी आपल्याकडे पाहिजे. आता बॅकअपसाठी यांनी ठिबकची लाईन पसरवलेली आहे की जर पाणी थोडं कमी झालं तर काही वेळ ठिबकने द्यावं. तर अशा पद्धतीने. आणि याचे झाडं जे आहे, हा बघा, झाडाचा घेर, आंबेबार एकदम एक्सलंट आहे.